नमस्कार मंडळी, मी Sanket Nalawade, SR Films आपलं स्वागत आहे. तर मंडळी, थोडंसं इन्स्पिरेशनल किंवा थोडंसं प्रेरणादायी यामध्ये आपण आज पुढच्या आपल्या गेस्टना भेटणार आहोत. तर त्यांच्याविषयी म्हणजे जे आपण म्हणतो ना, SR फिल्मचं आपलं खरोखर आपण म्हणूया की अभिमानास्पद गोष्ट आहे की त्या मॅडम आपल्याला इंटरव्ह्यू द्यायला तयार झाल्या. आणि त्यांचं हे आहे म्हणजे की सगळ्यात अत्युच्च गोष्ट म्हणजे त्यांनी एव्हरेस्ट माउंटेन सर केलेलं आहे, ज्यामध्ये फक्त काही ठराविकच व्यक्ती आहेत त्यांनी ते सर केलेलं आहे. तर त्यांच्याशी आपण आज बोलणार आहोत. तर नमस्कार मॅडम.
नमस्कार, नमस्कार सर्वजण.
अपर्णा प्रभुदेसाई मॅडम. तर मॅडम, आता हे खूप प्रेरणादायी गोष्टच आहे आणि मी आता बोलल्याप्रमाणे खरोखर आमचं खरोखर भाग्य आहे की तुम्ही आम्हाला मुलाखत द्यायला तयार झाला.
नमस्कार. नाही, तुम्ही मला हा म्हणजे सगळ्यांशी आपल्याला बोलता यावं हे तुम्ही माध्यम करतात. कारण कसं आहे म्हणजे मी जरी सर केलेला असला ना तरी माझी कधी हिंमत झाली नाहीये youtube करता किंवा कुठल्याही चॅनल करता स्वतःची गोष्ट स्वतः सांगायची. त्यामुळे ते तुम्ही करताय हे म्हणजे खरंच त्यामुळे आमच्यासारख्यांना प्लॅटफॉर्म मिळतो, एक संधी सापडते की चार लोकांपर्यंत आपली गोष्ट आपण सांगू.
संधी सापडते.
कारण मला बरेच जण असं म्हणतात की तुम्ही एक पुस्तक लिहा, आणि म्हणतो नको, ते मला जमण्यासारखं नाही. त्याला वेगळं काहीतरी लागतं म्हणजे लिहिण्याकरता किंवा ती तयारी होण्याकरता, आणि ते नाही आहे. त्यामुळे आणि youtube म्हणजे हे एक माध्यम झालं, पण मी सोशल मीडियावर पण नाही आहे साधी, त्यामुळे
नाही, ते बरोबर आहे. नाही मॅडम, कसं आहे माहितीये का, आणि हा मंडळी अजून एक गोष्ट म्हणजे का तिकडे काय एव्हरेस्ट सर करणं गोष्ट आहे एक वेगळी, पण त्यात वेगळी गोष्ट म्हणजे जे आपण म्हणतोय ना की फिनिक्स पक्षासारखं राख, पूर्ण राख झाली, आता मी काही करू शकत नाही, इथून वर उसळी घेणं आणि डायरेक्ट एव्हरेस्ट सर करणं ही त्यांची खूप मोलाची म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. तर त्याच्याबद्दल आपण आता मॅडमच्या सोबत बोलणार आहोत. तर मॅडम सांगा आता सुरुवातीला तुमच्याविषयी की म्हणजे कसं काय काय
तर बरं, सुरुवात थोडीशी आपण एव्हरेस्टच्या आधीच असं हे घेऊया.
हो सुरुवात.
म्हणजे तर बट असं म्हणजे तसं इंग्लिशमध्ये म्हणतात ना की he is born with a silver spoon, right?
हा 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 हा
असं असतं की कोणतरी खूप असं लकी असतं किंवा आपण एखाद्या परिवारात असं ह्याच्यातनं. आणि मला पर्सनली असं वाटतं, मी असं म्हणते की I am born with an OG spoon, म्हणजे ऑलिव्ह ग्रीन og.
हा
कारण मी आणि og हा ऑलिव्ह ग्रीन हा भारतीय सेनेचा रंग आहे आणि माझे वडील हे भारतीय सेनेत होते.
हा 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 ओके.
त्यामुळे मी आज जी व्यक्ती आहे ती मला असं खूप वाटतं की त्याच्यात जवळजवळ एक 70% तरी त्याचं सगळं योगदान, वाटा हा सगळा त्या अनुभवातनं मोठे झाल्यामुळे आहे.
हा वाटा.
कारण म्हणजे आम्ही आता अर्थात माझे वडील रिटायर होऊन आणि मी त्याच्यातनं बाहेर पडून कित्येक वर्ष झाली, पण डिफेन्स आणि सिव्हिल हा जो फरक आहे, हा मला असं प्रत्येक क्षणी जाणवतो की डिफेन्समधनं येणारं प्रत्येकच मूल काहीतरी करत असतं.
हा फरक आहे. बरोबर आहे.
आणि सिव्हिलमध्ये एक काही ठराविक मुलं ज्यांना संधी मिळते किंवा ज्या काही शाळांमधनं आहेत किंवा जी खरंच स्वतः काहीतरी करायची ज्यांची जिद्द आहे, अशी मुलं पुढे येतात.
जिद्द आहे. हा.
पण डिफेन्समधनं येणार आणि त्याच्यात काही ऑफिसर किंवा नॉन ऑफिसर असं काही नाही आहे. ते वातावरणच असं आहे की आपल्याला आयुष्यात कुठलीही परिस्थिती असली ना तरी त्याच्यावर मात करून पुढे जाता येतं.
पुढे जाता येतं.
हे डिफेन्समुळे बहुतेक आहे असं मला वाटतं. त्यामुळे ते सिल्वर गोल्डन स्पून नसून ऑलिव्ह ग्रीन हा स्पून आहे असं मला वाटतं.
ऑलिव्ह ग्रीन. <laughs>
त्यामुळे मी तो चमचा घेऊन जन्माला आलेले आहे. आणि तर पहिलाच हे म्हणजे धर्मशाळा जे गाव आहे म्हणजे हिमाचलातलं, तिथे जन्म झालेला आहे माझा.
गाव आहे धर्मशाळा. बरोबर आहे.
आणि खूप लहान होते, वडिलांची तिथे बदली होती आणि तिथून डोंगरांशी कुठेतरी नातं.
जडले.
त्याच्याशिवाय अपर्णा नाव आहे, त्यामुळे <laughs> कुठेतरी हिमालयात साधायलाच हवं होतं.
बरोबर. कनेक्शन आहे, म्हणजे कनेक्शन.
हो, कनेक्शन आहे
आणि डिफेन्स मध्ये वडील म्हटलं तर तुमच्या बदल्या ऑल ओव्हर इंडिया.
अगदी अगदी.
म्हणजे
इनफॅक्ट माझ्या तर 12 वर्गांमध्ये 12 शाळा झाल्या आणि त्या 12 झाल्या कारण एक वर्ष अर्थात मी स्किप केलं, त्यामुळे 11च वर्ष शाळा झाली. पण आठवीत 3दा बदलला, दहावीत 2दा बदललं, 12वीत 2दा बदललं.
हा.
त्यामुळे हे जे काही सोकॉल्ड सिरियस वर्ष असतात ना की 10वी 12वी असे काही नाही, म्हणजे आपले हा चाललं, 10वी मध्ये सोडून दुसरीकडे, 12वी मध्ये सोडून दुसरीकडे, हे त्यामुळे बदल हे दर क्षणी आयुष्यात होत गेले.
चाललंय. होत गेले.
आणि त्याच्याबरोबर स्वतःला बदलून घ्यायची क्षमता कुठेतरी ती फार लहानपणी हा खूप अडॅप्टेबिलिटी, हो, ऍडजस्टेबिलिटी, अडॅप्टेबिलिटी, कुठेही गेलं आणि कशीही परिस्थिती असली तरी त्याला पटकन आपण सामोरं जाऊ शकतो, हे कुठेतरी लहानपणी.
अडॅप्टेबल म्हणजे ऍडजस्ट होणं.
त्यामुळे त्याच्यात मी स्वतःला काही फार मी विशेष आहे असं नाही मला वाटत, कारण हे जन्मताच वातावरणच तसं होतं, त्यामुळे तिथनं खरं सुरुवात झाली.
वातावरण.
आणि म्हणजे बऱ्याच वेळेला डिफेन्समध्ये काय होतं की ऑफिसर कुठेतरी सारखी बदली असते, इन्फंट्री असल्यावर आणखीन बदली असते.
हा. इन्फंट्री. हा.
त्यामुळे त्या बदलीमुळे बऱ्याच वेळेला काही ऑफिसर्स काय करतात की आपला परिवार एक कुठल्या तरी गावात शहरात ठेवायचा आणि मग ऑफिसर फक्त जातात.
ठेवायचं
आमच्या बाबतीत तसं नव्हतं. माझे वडील त्यांचं असं हे होतं की माझा सगळा परिवार कुटुंब माझ्याबरोबर असावा.
असावा. हा.
त्यामुळे म्हणजे आम्ही तर होतोच, माझे आजी आजोबा सुद्धा म्हणजे माझ्या वडिलांचे आई वडील सुद्धा आमच्या बरोबर होते.
हा. सोबत कायम.
त्यामुळे ते असं कुठे 3 पिढ्या म्हणजे एकाच घरात विचार वेगवेगळे, माझे कधीच कोणाला पटले नाही आणि कोणाचे मला पटले नाही. पण आता म्हणजे एकूण वातावरण जे घरातलं होतं ना ते त्यामुळे असं खूप माझ्या बिचाऱ्या आईची अशी ती सर्कस व्हायची माहितीये, की ते काय दोरीवर चालणं म्हणतात ना तसं तिचं व्हायचं, की ते मुलं एका टोकाची, आजी आजोबा एका टोकावरचे, आणि प्रत्येकच बाबतीत खूप असं कन्झर्वेटिव्ह एन्व्हायरमेंट. म्हणजे खरं army मध्ये बरंच बाहेर म्हणजे असं बाहेरच्यांना तरी वाटतं आणि मी आता पाहते खूप प्रोत्साहन, बऱ्याच गोष्टी करायला मिळतात. पण आमच्याकडे कसं झालं, माझ्या वडिलांनी बहुतेक माझ्या म्हणजे त्यांच्या लहानपणी त्यांच्या मोठ्या बहिणीला जे मोठं होताना पाहिलं, त्याच्यानंतर बहुतेक मुलगी असं त्यांनी फक्त माझ्याचकडे पाहिलं होतं.
हा हा
त्यामुळे त्यांना तो काळ बदलला हे कधी त्यांच्या लक्षातच नाही आलं.
म्हणजे त्यांनी ते ऍक्सेप्ट केलं नाही.
नाही. त्यामुळे कधी खूप त्यांच्याशी सगळे विचार केले नाही शिक्षण, आणि मग शिक्षण झालं की बाबा मी मुलीचं लग्न करून देणार, आणि इतपतच त्यांचं म्हणजे कधी तू नोकरी कर, हा मनातली कॉन्सेप्ट की तू कधी नोकरी कर किंवा काहीतरी बन, असं कधीच त्यांचं हे नव्हतं.
म्हणजे एक मनातली कन्सेप्ट.
आणि मला मात्र त्यांच्याच सारखं army मध्ये जायचं होतं.
हा.
पण अर्थात ज्या वेळा मला जायचं होतं त्या काळात हिंदुस्थानी फौजेत मुली किंवा बायका येत नव्हत्या.
नव्हत्या.
मग काही काळाने army मध्ये मुली यायला लागल्या, पण तोपर्यंत माझं लग्न झालं होतं. आणि मग army पुढे जाऊन म्हणजे लग्न झालेलं असलं तरी बायका कंटिन्यू करू शकत होत्या, पण तोपर्यंत मुलं होती, त्यामुळे army आणि माझं हा म्हणजे असं मला खूप वाटतं की जेव्हा केव्हा माझा म्हणजे परत मी जन्माला येईन तेव्हा मला दोन गोष्टी अगदी नक्की हव्या आहेत, की एक म्हणजे मला भारतीय फौजेत भरती होऊन ऑफिसर व्हायचंय, आणि दुसरं मला गाता आलं पाहिजे.
ती जबाबदारी आली. ऑफिसर
<laughs> ही माझी जरा जिद्द आहे थोडीशी, कारण ह्या दोन्ही गोष्टी अजिबात नाही आहेत माझ्या आयुष्यात.
जिद्द. मग आपण असं म्हणूया का, तुम्ही आता डिफेन्स मध्ये असल्यानंतर तुम्ही म्हणला अडॉप्टेबल, म्हणजे घरी देखील अडॉप्टिंग करावं लागतं आणि बाहेर देखील, म्हणजे कुठे गेल्यानंतर.
हो हो हो, अगदी. कारण सांगताना जरी आई वडिलांनी हे सांगितलं ना की तुझ्यात आणि भावांमध्ये काही फरक नाहीये, तरी आपल्याला पदोपदी, त्यामुळे त्या बाबतीत माझ्यात आणि सिव्हिल मधल्या मुलींमध्ये काही फरक नव्हता.
ओके.
की जसे बाहेर सुद्धा मुली म्हणजे कुठलेही साधारण मध्यमवर्गीय आई वडील पाहिले तर साधारण मुलींकरता एक नियम आणि मुलांकरता एक नियम हे सर्वसाधारण सगळ्या भारतीय घरांमधनं असतं. म्हणजे आपण नॉर्थ साऊथ ईस्ट वेस्ट कुठेही जा, संस्कृतीच तशी आहे की मुली स्वतः आणि काळजीपोटी असतं, not necessarily की म्हणजे त्यांनी काही करू नये किंवा मुलींनी पुढे जाऊ नये हे कधीच नव्हतं, पण काळजी असते समाजाच्या जे काही बदल आहेत तो सगळा काळ अर्थात आता खूप बदल झाला.
ती आपली संस्कृतीच आहे, कल्चर तर आपण म्हणतो तशी. काळजी असते.
आणि मला म्हणजे मी सगळीकडे मुली पाहते प्रत्येक क्षेत्रात, आणि म्हणजे मी आत्ता ते सांगण्याचं किंवा हे सांगण्याचं कारण मला ते प्रत्येक पदोपदी हे हा आणि हे मला घरी जाणवत होतं, नंतरही जाणवलं आणि एव्हरेस्टच्या बाबतीत सुद्धा जाणवलं की प्रत्येकच पदोपदी आपल्याला अरे हे नाही करता येणार.
बदल झाला क्षेत्रात. जाणवायचं. हा हा हा
त्यामुळे जे तुम्ही म्हणालात की काहीच नाही आणि तिथून उठून करायचं, तर हे सगळ्याच बाबतीत आणि मला असं वाटतं की बहुतेक बायकांना करावं लागतं.
करावं लागतं.
त्यामुळे त्याच्यात काही वेगळं विशेष असं नाही.
आणि त्याला सोशल टॅबू आपण म्हणू शकतो आपल्या कल्चर मधला, की नाही ही मुलगी आहे तर हिनं हे केलं पाहिजे, अपेक्षा.
पण हा, हो, म्हणजे अशा अपेक्षा असतात की मग तुम्ही हे जमलं पाहिजे, तुम्हाला ते जमलं पाहिजे, म्हणजे मग घरात हे करायचं, मग हे करून घे किंवा हे शिक, म्हणजे अभ्यास तर करायचाच आहे पण बाकी सुद्धा.
हे करायला पाहिजे उद्या उठून.
हा, आणि नोकरी करू, माझ्या वडिलांचं नेहमी होतं की तू नोकरी नको करू म्हणजे.
हा.
आणि मला असं एक 10वी नंतर की आता तुम्ही शिक्षणाचे पैसे तुम्ही नाही दिले पाहिजे, माझे मी देईन. मग मी आपलं ट्युशन कर, मग काहीतरी लपवून त्यांच्याकडनं दुसरं काहीतरी कर, असं आपलं. आणि त्या ज्या छोट्या अशा म्हणजे बगावती होत्या ना, की रिव्होल्ट हा पहिलेपासून माझा एकूण की तुम्ही हे असं करू नको म्हटलं की मी
करणार, करून बघायचं.
करून बघायचं. त्यामुळे मला हे जे कोणी नाही म्हटलं ना की असं काहीतरी व्हायला लागतं की हे मला नाही म्हणणार म्हणजे तुम्ही कोण किंवा कोण ठरवणार, आणि माझं मी ठरवून किंवा माझं मी करणार.
का नाही,
अर्थात त्याचा मला पुढे फायदाच झालाय, नुकसान नाही कधी, कारण ती जर नसती जिद्द तर पुढे बहुतेक मी एव्हरेस्टही गाठला नसता.
नुकसान नाही झालं, केलं नसतं.
कारण कोणी जर नाही म्हणून आपण अरे हो नाही.
बरोबर. नाही, पण त्याच्यामध्ये कसं आहे, तुम्ही लपून बगावत म्हणताय, पण ती देखील तुम्ही राईट डायरेक्शनला केली. नाही बाबा मला आता 10वी नंतर शिकायचं माझ्या पैशावर, मग तेवढे तुम्हाला हे मिळायचं.
हो, हा, कारण कसं होतं म्हणजे, आणि खूप काही नाही जे होते ना पैसे. आता म्हणजे मी एक छोटंसं हे सांगते तुम्हाला की मला सायकल आईने घेऊन दिली.
हा.
आम्ही वडिलांची फायनल पोस्टिंग म्हणून पुण्यात आलो होतो, कारण माझे वडील इथले महाराष्ट्र म्हणजे कोकणातले आहेत आणि आई माझी उत्तर हिंदुस्थानातली आहे.
हा. हा.
त्यामुळे म्हणजे त्यांची लास्ट पोस्टिंग बदली त्यांनी पुण्यात घेतली होती आणि मी कॉलेजला इथे आले परत. तर कॉलेजमध्ये असंच की मला ILS ला ऍडमिशन मिळाली 12वी नंतर, आणि मला 12वी नंतर लॉ करायचा होता आणि त्यात मला क्रिमिनल लॉ करायचा होता.
हा. लॉ करायचं. हा. हा.
मग माझे वडील म्हणाले की तू BCom किंवा जे काही ग्रॅज्युएशन कर आणि मग लॉ कर.
लॉ कर. हा.
आणि म्हटलं अरे माझं एक वर्ष वाया जाईल त्याच्यात, कारण 6 वर्सेस 5, काही हरकत नाही, तू ग्रॅज्युएशन कर. आणि ते क्रिमिनल लॉ कशाला करायला हवाय, कारण त्यांना असं वाटलं की 3 वर्ष ग्रॅज्युएशन केल्यावर हिचं बदलेल आणि मन बदलेल, मग दुसरं काहीतरी करेल.
मन बदलेल.
कारण क्रिमिनल लॉ, हो हो. आणि त्यांचं असं उत्तर असायचं नेहमी, हो हो, कोणी विचारलं काय करते मुलगी, तर आहे कैद्या जेलांबरोबर कुठेतरी जेलमध्ये.
ते कसं सांगायचं,
ते कसं सांगणार नाही, म्हणून करू नको. म्हणजे तो जो काही समाज भीती, आणि ही प्रत्येक बापाची असते. तेव्हा मी लहान असताना मला कळत नव्हतं ते, पण ही प्रत्येक बापाची काळजी असते की लोक काय म्हणतील, म्हणून माझ्या मुलांनी कसं वागावं आणि त्यात माझ्या मुलींनी आणखीन कसं राहावं, हे आणखीन एक बंधन.
कसं राहा.
त्यामुळे त्याच्यातनं नाही हे तू आपलं बरं, मग मी आपले कॉलेज लॉ कॉलेजला ILSला मिळालेली ॲडमिशन सोडून मग मला म्हणे, आणि आम्ही इकडे म्हणजे सदर्न कमांड जो भाग आहे पुण्यातला कॅम्प साईडला, तर मग त्याच्यानंतर मला तिकडे म्हणजे BMCCला ॲडमिशन, कारण कॉमर्स घ्यायचं ठरलं.
हां. कॅम्प. हं. हां. कॉमर्सला. हां.
आता कॉमर्स सुद्धा त्याच्या आधी माझा भाऊ डॉक्टर आहे, म्हणजे त्या फर्स्ट इयरला होता मेडिसिनला, MBBSला, BJला.
बीजला. हां, ओके. हां.
आणि मग मी म्हटलं मलाही डॉक्टर व्हायचं, पण मला वेटरनरी डॉक्टर व्हायचं होतं.
हां, जनावरांचं.
हा, तर मग झालं परत वडिलांचं, हो हो, काय करते मुलगी, गुरंढोरांबरोबर असते.
<chuckles>
<laughs> त्यामुळे ते नाही.
हां.
आणि आर्ट्सचा माझा कधी कल नव्हता, त्यामुळे म्हटलं आर्ट्स नको, मग कॉमर्स झालं.
कल नव्हता.
मग कॉमर्स BMCC ला ॲडमिशन. तर मला म्हणे इथून कॅम्पमधनं तितक्या लांब डेक्कन पर्यंत जायचं, इथे जवळपास कॉलेज बघा.
बीएमसी जायचं. <chuckles>
आता कॅम्पमध्ये जवळ म्हणजे वाडिया आणि गर्ल्सचं कॉलेज होतं, मिराज, एवढे दोनच कॉलेज.
बरोबर आहे. हां.
त्यात मला वाडियात काही जायचं नव्हतं. मी एक चक्कर मारून आले होते, काही फार आवडलं नाही, नाही जमणार.
वाटलं नाही. <chuckles>
मग आलं मिराजवर, मग मिराज, मग ठीक आहे, आपण आपल्याला जे जमेल ते आपण करायचं.
करायचं.
आणि मिराजमध्ये ॲडमिशन. मग घरून कॉलेजला यायला, आता ते जर सोडायला आले ना तर त्यांची तशी लाल दिव्याची गाडी, म्हटलं मला नाही जायचं कारण मी आपली सायकल, मग आईनी सायकल घेऊन दिली.
हां.
आणि ती एक नवीन म्हणजे 2-3 दिवस घेऊन झाले होते सायकलीत ना, मी उभी केली खाली, काहीतरी आणते घरातनं म्हणून वर, असं वर फ्लॅट होता तेव्हा, गेले परत आले, सायकल गायब.
हां. हां.
काय माहिती कोणी चोरी केली, पण गेली. आता पैसे परत मागायचे मला, माझं शिक्षण माझं मी भरणार. मी 6 महिने कॉलेजला पायी जात होते, की पायी जा पायी ये, कारण जे काही लागणारे पैसे ते वाचवून वाचवून आता सायकल तू नको परत घेऊन देऊ, माझी मी घे.
हां. माझं मग पप्पा काही बोलले नाहीत? बाबा तुला घेऊन देतो.
त्यांचं झालं, त्यांचं तर काय वेळ, पण त्यांना काय, त्यांचं ते कामात इतके बिझी.
व्यस्त.
आणि त्यावेळेला तर म्हणजे खूप, कारण श्रीलंकाचं IPKF आणि हे चालू होतं, म्हणजे ब्लू स्टार नुकतंच उरकून, त्यामुळे ते सगळ्या त्या ह्याच्यात त्यांना कधीच, आणि शिक्षण मुलं काय करतायत मला नाही वाटत त्यांना कधी कितवीत मुलगी आहे किंवा हे माहिती होतं.
हां. हां. <chuckles> माहीत नव्हतं तसं कर.
तो आईचा डिपार्टमेंट होता, तो त्यांच्याकडे कधीच आला नाही.
<chuckles>
म्हणजे मी त्यांना नेहमी म्हणायचे की तुम्हाला आहेत मुलं हे लक्षात राहतं, हेच खूप आहे. <laughs> पण तो घरचा डिपार्टमेंट होता आणि त्यांच्या डोक्यात ते आईकडे होतं, ते त्यांनी काही बघायची गरज नव्हती. पण असे सगळे मग त्या ऑल गर्ल्स कॉलेजमधनं बाहेर पडून मग त्यांचं हे की कॉमर्स केलं.
मग तिथे काय केलं? कॉमर्सच केलं का?
आणि मग कॉमर्स करून बरं आमच्याकडे म्हणजे तोपर्यंत माझ्या घरात आमच्याकडे नातेवाईकांमध्ये बाहेरच्या पिढीमध्ये कॉमर्स घेणारी मी पहिली मुलगी होती आमच्याकडची.
कॉमर्स.
आमच्याकडे इंजिनियर्स होते, आर्ट्सवाले होते, पण कॉमर्स घेणारं कोणी नव्हतं. त्यामुळे कॉमर्स हा विषय किंवा त्याच्यात काय असतं हे कोणालाच माहित नव्हतं.
घरामध्ये नवीन पहिल्यांदा.
घरामध्ये अगदी नवीन. आणि अकाउंटन्सी जेव्हा घेतलं मी, म्हणजे 11वी 12वी आणि मग कॉलेजला अर्थात, पण पहिल्यांदा म्हणजे मला अजून आठवतंय, मी अकाउंट्समध्ये मला 98 मार्क पडले 100 पैकी.
हो.
मी अगदी आनंदाने येऊन घरी, बरं आई आपलीच होती, त्यामुळे आईने चांगलं झालंय, वेल डन म्हटलं तर त्याच्यात काही फार कौतुक नव्हतं. वडिलांकडनं हवी असायची शाबासकी. तर त्यांना खूप आनंदाने असं दाखवला पेपर, बघितला आणि मला म्हणतात 2 मार्क कुठे गेले? तर ते 2 मार्कांपायी आपण सतत आणि म्हणजे तुम्ही तुमची असेलच तशी, म्हणजे तुम्ही असा अनुभव केला असेल, पण जे कोणी ऐकतंय आपल्याला त्यांचाही बऱ्याच बायकांचा हा अनुभव असेल की सारखं त्या वडिलांकडनं शाबासकी हवी. आणि हे नातंच असं आहे, म्हणजे मुलीचं वडिलांचं नातं एक असं आहे.
नातं. मुली म्हणा किंवा मुलं, आता माझ्या देखील घरी तेच आहे की मुलांना ठीक आहे आई हे झालेलं आहे, पण ज्यावेळी वडील म्हणते बाबा काय आहे ना असं झालं, अरे वा चांगलं झालंय, that is another feeling, feeling ते वेगळी
हो, म्हणजे मुलींचं कसं होतं, हा हो हा हा, it's another feeling अगदी, कारण आई ती आपली असते, घरात असते, पण ते वडिलांकडनं अप्रुव्हल हवं असतं. आणि मग ते त्यांच्या ते 2 मार्कापायी परत आपली मी, आणि मला हे लक्षात आलंय कोण म्हणजे अर्थात आता ॲज अ बिहेवियरल सायकॉलॉजिस्ट माझ्या लक्षात येतं की त्या 2 मार्कांचा परिणाम जो होता ना, की सतत आपण काहीतरी आज जे केलंय ना त्याच्यात समाधान नाही, त्याच्याहून जास्ती काहीतरी, त्याच्याहून जास्ती आणखीन काहीतरी.
आणि काहीतरी नवीन मला ते 2 मार्क मिळाले पाहिजेत.
हा, आणि ते लकीली माझ्याकरता तरी पैशाच्या वगैरे बाबतीत नव्हतं, म्हणजे की छोटी गाडी आहे मग मोठी पाहिजे, एक बेडरूमचं घर आहे तर 2 बेडरूमचं, असं कधी नव्हतं. पण मी आता आज रनर आहे, मी आता बऱ्याच स्पोर्ट्स क्षेत्रात आहे, सगळीकडे माझी ती कंटिन्युअस माझ्याच करता एक लेवल वाढवत राहते की आणखीन कसं.
कशी वाढवू, काय चेंजेस करू
हा, म्हणजे आता समजा मी एक मॅरेथॉन एवढ्या वेळात धावले ना, तर पुढच्या वेळेला त्याच्यातून 2 मिनिटं तरी कमी झाले पाहिजे, म्हणजे मग आपली ती चढावड सारखी राहते. त्यामुळे ती कॉम्पिटिशन बाहेर कोणाशी नाहीये, ती स्वतःशी आहे.
स्वतःशी. म्हणजे त्यावेळी तुम्हाला ती सवय लागली, म्हणजे ते वडील ज्यावेळी म्हणले 2 मार्क कुठे गेले, तिथून तुम्हाला ते लागली सवय नाही.
हो, ते हा, आणि ते लागलं कुठेतरी, आणि मग ते सतत आपल्या, म्हणजे खरं तेवढं प्रेशर नाही ठेवू आई वडिलांनी, मी माझ्या मुलांच्या बाबतीत कधीच ठेवलं नाही, पण त्यांची ती अपेक्षा होती.
हा,
तर या काही काही गोष्टी ज्या आहेत ना, ह्या असं मला वाटतं की त्या घडवत गेल्या मला, आणि मी कोण व्यक्ती आहे किंवा कोण झाले हे बरंचसं त्याच्यामुळे झालेलं आहे की आपण आपलं केल्याशिवाय, म्हणजे खूप अगदी आणखीन बऱ्याच लहान ह्याची गोष्ट आहे परत, म्हणजे मी लहान होते, 6वी 7वीत असेल बहुतेक, आणि असं ते असं मला इतकं असं स्पष्ट आठवतं तो सगळा, म्हणजे असं हा क्षण म्हणा किंवा असं एपिसोड ह्याच्यासारखं असलं, हा अगदी की घडवणारा मोमेंट असा की मी आपले अभ्यास करत होते काहीतरी, आणि आमच्याकडे ना इन्फंट्रीमध्ये खूप असे हे सगळे जे ऑर्डरली किंवा सहाय्यक म्हणतो आम्ही त्यांना, ते असतात घरात.
बरोबर. हा हा, मोमेंट म्हणजे घडवणारा मोमेंट, घडवणारा मोमेंट.
अर्थात ते वडिलांकरता असतात, ते आमच्याकरता नसतात, कारण त्यांचा युनिफॉर्म, त्यांचं बाकी सगळं बघणं, हे ते, आणि ते मोठमोठी घरं सगळं.
सगळं.
तर मी अभ्यास करत होते आणि मला उठून पाणी घ्यायचा कंटाळा आला होता. आता सवयी बघा कशा, आत्ता बसले तर बरोबर बाटली घेऊन बसले, कारण ह्या आधी लहानपणच्या सवयी.
बाटलीच घेऊन बसले.
पण तेव्हा असं तर मी वळून आमच्याकडे एक जे घरी होते भैया, त्यांना, हा भैया म्हणतो आम्ही त्यांना, तर मी आपले वळून भैया पाणी देतो.
भैया म्हणतात तुम्ही, भैया म्हणतात. हा.
तर आता ते त्यांनी ऐकलं असेल कुठेतरी एक मिनिट येण्यात उशीर, कारण मोठं घर जोपर्यंत आणलं असेल पाणी किंवा जे काही, तर परत थोडा आणि थोडासा आवाज वर झाला आणि परत हाक मारली, भैया पाणी दो.
पण
आणि कधी वडील आले मला माहिती नाही, ते मागून, आणि नेमकं त्यांची ऑफिसून यायची वेळ असेल, आणि त्यांनी ते दुसऱ्यांदा माझा चढलेला आवाज आणि ते ऐकलं, काही बोलले नाही, मागे येऊन उभे राहिले. आणि आता मी वळले की हे म्हणजे गेलं कुठे भैया, वळून पाहते तर हे उभे समोर माझ्याकडे बघत होते.
भैया.
मला म्हणे, पण पाहिलं त्यांनी की मी अभ्यास करतो, म्हणजे असं काही नाही की लोळते, टीव्ही बघते, काही नाही, पण पाहिलं.
हा, काहीतरी टाइमपास करला नाही त्यात. हा.
मला म्हणाले, उभे होते, युनिफॉर्म मध्ये होते, मला आपले स्टार दाखवले खांद्यावरचे. मला म्हणे हे काय आहे? म्हटलं तुमची रँक आहे. हा नाही पण ती कुठे आहे? म्हटलं खांद्यावर आहे तुमच्या. आणि बघते त्यांच्याकडे की काय आहे. मला माझ्या खांद्यावर आहे, तुझ्या नाही आहे.
नाही, हा.
आणि हे जे कोणी आहेत, ही मुलं जी करतात, हे प्रेमापोटी तुमच्याकरता करतात, पण हे तुमच्याकरता नाही आहेत, हे माझ्याकरता आहेत. ज्या दिवशी तुमच्या खांद्यावर स्टार येतील किंवा तुम्ही काहीतरी असं कराल ज्याच्याने तुमच्याकडे असेल ना, तेव्हा हे ऑर्डर सोडायचे, तोपर्यंत नाही.
स्टार येते तो
आणि एक अशा या आवाजात, या टोनमध्ये, या ह्याच्यात म्हणाले आणि वळून गेले निघून. म्हणजे अजूनही मला, म्हणजे मी कोणालाही काही कामाला अर्थात माझ्याकडे कोणी नाहीये, ही गोष्ट वेगळी आहे, पण कुठेही जिथे मला असं वाटतं की मी खरंच काही ते कमवण्याकरता किंवा ते मला मिळेल याच्याकरता मी केलेलं नाही, तर ते घ्यायचं मला.
तर मग ते घ्यायचं नाही.
म्हणजे अजूनही तो संकोच म्हणा किंवा ती एक हे. आणि आणखीन एक जे झालं त्याच्यामुळे की कुठलाही पोझिशन आपण वर आहोत हे नाही, व्यक्ती हा व्यक्तीच आहे.
व्यक्तीच आहे,
ती रँक, ती पोझिशन, प्रत्येक व्यक्ती तो काही का काम करेना, तो आपल्याच लेवलचा व्यक्ती म्हणून तो एकाच आपण स्तरावर आहोत.
त्याचा तो रिस्पेक्ट आहे, करतोय असं
आणि तो प्रत्येक, त्यामुळे त्याचा सगळ्या परीने तो उपयोगच झालेला आहे मला. म्हणजे असं कधीही की मी असं खूप काहीतरी केलेलं आहे, मी खूप अशी ग्रेट आहे किंवा असं कधीच वाटत कधी वाटत नाही.
केलं वाटत फिलिंग येत नाही. मग तुम्ही बीकॉम 11वी 12वी नंतर तुम्ही बीकॉमला घेतलाय.
बीकॉमला घेतली ऍडमिशन, त्याच्या पुढे एमकॉम झालं, पण अर्थात बीकॉमच्या फायनल इयरला लग्न झालं.
मग MCom हे लग्नानंतर केलं, कारण त्याच्या पुढे अर्थात MA English झालं, MA Hindi झालं, त्याच्या पुढे मी MA psychology झाले, ISBला पुढे MBA झालं.
हो. मग ते लॉ ते नाही.
ते शिक्षण असं कंटिन्यू आणि लॉ खुंटीवर टांगून सध्या आहे, पण पुढे मागे कधीतरी करायची इच्छा अजूनही आहे.